Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील कंडारी गावामध्ये वॉर्ड क्रमांक चार मधील पाणी प्रश्नाला धरून या वॉर्डातील नागरिकांनी पंचायत समितीवर मोर्चा हा आणला होता. यावरती पंचायत समितीचे बीडीओ विलास भटकर यांनी ग्रामसेवक दिलीप बारेला यांना वॉर्ड क्रमांक चार मधील अवैधरित्या घेतलेल्या नळ कनेक्शन वरती तीन दिवसात कारवाई करून पाणी प्रश्न हा मार्गी लावून द्यावा असे सांगितले होते. यानंतर बारेला यांनी अवैध नळ कनेक्शन वरती कारवाई करत ही कारवाई फक्त प्रशासनासाठी दर्शन रूपी ठरवून नागरिकांसाठी डोकेदुखी ठरल्याने आज याच वॉर्डातील समाजसेवक संजय मुरलीधर मोरे यांनी रखडलेल्या कारवाईवरती खोदून ठेवलेल्या नळ कनेक्शन वरती त्वरित जोडून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशा प्रकारची मागणी ही केली आहे. परंतु ही मागणी आपण पाहिले तर चक्क आपणास सुद्धा आश्चर्य वाटेल. संजय मोरे यांनी कंडारी ग्रामपंचायत मध्ये जाऊन त्यांनी ग्रामसेवक दिलीप बारेला यांचे पूजन आणि आरती ओवाळून त्यांच्या पायाजवळ हात जोडून बसून सतबुद्धी आणि शांततेचा मंत्र म्हणत त्यांनी वॉर्ड क्रमांक चार आणि पूर्ण गावकऱ्यांसाठी सुरळीत पाणी पुरवठ्याची मागणी यावेळी केली. गावात अनेक शासकीय उपाययोजना आणि भरपूर निधी खर्च हा केला जात असतो, परंतु निव्वळ प्रशासनाच्या अनियोजित उपाययोजनांमुळे गावकऱ्यांना पाण्यापासून वंचित राहावे लागत आहे. या संदर्भात सर्व नागरिकांना सुरळीत पाणी द्या, जेणेकरून असे पाहून नागरिकांकडून नाईलाजास्तव उचलले जाणार नाही, असे यावेळी संजय मोरे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाची पूजा केली, याच्या मागचा हेतू काय होता?
बुवा वार्ड क्रमांक चारमध्ये पाण्याची व्यवस्था सुरळीत नाही आहे, पाणी येत नाही, लोकांना पाणी मिळत नाही. हे मग ग्रामपंचायतमध्ये मनमानी कारभार आहे. आजही पा फक्त पंधरा वीस मिनटं नळ आले, बाजूला मयत झालेली आहे, तिथे पाण्याची समस्या निर्माण आहे. हा, तर हे यांचा कारभार थांबायला पाहिजे आणि नेहमी सुरळीत पाणी यायला पाहिजे. वार्ड क्रमांक चारमध्ये पाणी असलं ना तर द्यायला काही हरकत नाही, नसलं तेव्हाच तो समस्या लोकांना सुद्धा समजते. तरी मी आप्पांना यांना सर्वांना निम्र नम्र विनंती करतो की पाणी आहे तर लोकांना पाणी पाजा, नाही आहे तर लोक आपोआपच समजून जातात की बाबा खरीच पाण्याची समस्या आहे, तर आपल्या गावाला पाणी मिळू शकत नाही किंवा आपल्या वार्डामध्ये पाणी मिळू शकत
इथे कारवाई सुद्धा त्यांनी केलेली आहे, ते पूर्ण झाली का त्यांची?
नाही. अरे नाही, त्यांनी अतिक्रमण केलेलं, आपले जे तो नळ कनेक्शन तोडून ठेवले ते अजूनही बुजले नाही. नळ कनेक्शन तोडायला पंधरा दिवस झाले त्यांच्यावाले, परंतु दोन तीन दिवसाचे आम्हाला सांगितलं की दोन तीन दिवसात आम्ही कम कंप्लीट करून देऊ, पण त्यांनी कंप्लीट केलेलं नाही आहे.
संपूर्ण अपुरा आहे.
संपूर्ण पुढे काही काही ठिकाणी बुजले, काही काही ठिकाणी बुजलेलं नाही त्यांनी.
या सर्व विषयांबाबत आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी पंचायत समितीचे बीडीओ विलास भटकर यांच्याशी संपर्क साधला असता ते यावेळी म्हणाले की माझ्यापर्यंत अद्यापही ग्रामपंचायत सदस्य किंवा ग्रामस्थ या विषयाच्या संदर्भात आलेले नाही. त्यामुळे गावातील नागरिकांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्र येऊन आपल्या गावाचा पाणी प्रश्न सोडवावा असेही ते यावेळी म्हणाले. परंतु यात कंडारी येथील ग्रामसेवक दिलीप बारेला यांच्याशी अद्यापही संपर्क होऊ शकला नाही. या विषयावरती ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सूर्यभान पाटील यांनी ग्रामसेवक हे उंटावर बसून शेळ्या हाकलत असल्याचे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे. परंतु संजय मोरे यांनी पाणी प्रश्नाच्या मागणीसाठी बारेला यांची उतरवलेली आरती ही संपूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी चर्चेचा विषय ठरली.
अ, आणि क- अवैध कनेक्शन या ठिकाणी काम अ, कारवाई सुरू होती. त्या ठिकाणी बीडीओ साहेबांनी या ठिकाणी अ, सूचना दिली होती. किती कनेक्शन कापले गेले आणि कुठपर्यंत कारवाई ही पोहोचलेली आहे?
साधारण मी तर आधीपासून म्हणतोय की सगळं आमच्याकडे सगळं आहे, फक्त नियोजनाचा अभाव आहे. दहा दिवसांपासून फक्त तीस कनेक्शन यांनी काढलेले आहेत. अजून पुढचे साधारण एक शंभर ते एकशे दहा कनेक्शन बाकी आहेत. जर अशाच प्रकारे चालू राहिलं यांचं तर याला महिना लागेल कारवाईला.
सुरुवातीला जोम दाखवला,
फक्त सुरुवातीला पहिलाच दिवस जोम दाखवला, नंतर काहीच नाही.
आज आज आलेले आहेत का?
नाही, एक तीन दिवसापासून नाही. एक दिवस एक कर्मचारी जर नाही आला तर सगळे कर्मचारी येत नाही. आणि ग्रामसेवक तर ते फक्त हुंडावर बसून शेळ्या हाकलतात. ते भुसावळवरनं कंडारीला यायला त्यांना वेळच नाही.